ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
माझं नाव विनायक नाजरे. मी या भागात गेले 30-35 वर्ष राहत आहे. बिबवेवाडी सर्वे क्रमांक 623मध्ये माझं घर आहे. तो अनेक वर्षापासून असं दाखवलं गेलं होतं की हिलटॉप आहे, पण आजच्या तारखेला 2018 नंतर तो हिलटॉप राहिलेला नाही. कागदोपत्री आजही तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे. हा रेसिडेन्शियल 11 नंबर शीटमध्ये येतो महापालिकेच्या आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये. यांना जसा हवा तसा त्यांनी रेसिडेन्शियल केला, हवा तसे आरक्षण टाकले. कुणाच्याही कुठल्या प्रकारचे हरकती किंवा कुठल्या प्रकारचे मागोले जरी असले तर त्यावर कुठली सुनवाई झालेली नाही आजपर्यंत. आत्ता परवाच्या पेपरला आम्हाला कळालं की 623चा 7, 652 आणि 627 जो हिलटॉपमध्ये प्रॉपर आहे, 672 जो प्रॉपर आहे तो काढायचा यांनी घाट घातलेला असं आम्हाला कळालं. तर त्याच्यावर आम्ही जाऊन चौकशी केली. आमचं नेटवर्क, वकील वगैरे आम्ही सर्व जाऊन कायदेशीररित्या चौकशी केली, तर कुठल्याही पेपरला त्याची नोटिफिकेशन आलेली नाही. महापालिकेच्या डिपार्टमेंटला विकास खात्याला नगर गेलो होतो, त्यांच्याकडे नोटिफिकेशन आलेलं नाही. टाउन प्लॅनिंगला गेल्यानंतर तिथेही नोटिफिकेशन आलेलं नाही. मंत्रालयात गेलं तिथंही विचारलं नगर विकास, तिथेही नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं नाही. मग आपण हरकती कुठं घ्यायच्या? आम्हाला जर न्याय पाहिजे असेल, आज तुम्ही मागं भाग पहा, बिबवेवाडीचाच भाग आहे हा भाग सँक्शन दाखवतोय, बघून घ्या, आणि हा अनसँक्शन दाखवतोय. अशी कुठली गोष्ट इथं आहे की ती आम्हाला लागू होत नाही ना लागू होते? हा अन्यायाचा एक प्रकार आहे. आज आम्ही एवढे अशा ह्याच्यामध्ये फ्लॅट घेऊ शकत नाही. आमची जी बांधकाम आहेत त्याला अनेक प्रकारचे दंडात्मक कारवाया आजपर्यंत करत होत आल्यात. प्रशासनाने कुठल्याही बाबतीमध्ये माणुसकी म्हणून किंवा त्याचा निवारा ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं त्यांनी विचार केलेला नाही आजपर्यंत.
बरं, ज्यांनी ज्यांनी इथे घरं बांधली किंवा बिल्डिंग बांधली, तर तुमचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी बिल्डिंग बांधताना त्यांना परमिशन मिळाली आणि ज्यांनी घरं बांधली त्यांना मिळाली नाही परमिशन.
हा, मग तो महत्त्वाचा मुद्दा कसा झाला आहे की ज्यांना जसा सुटेबल आहे, आत्तासुद्धा काही प्रोजेक्ट इथे चालू आहेत, ते आत्तासुद्धा कीप ॲबेन्समध्ये दाखवतात, पण त्यांनी कुठल्या मार्फत करून घेतला त्याच्याबरोबर साशंकता आहे. तो न्याय आम्हाला का मिळू शकत नाही? आजचंच नोटिफिकेशन मी सांगितलं की जसं पेपरला आले की हे 3 सर्वे नंबर फक्त विचारात घेतले जातात. कुठल्याही MRTP ॲक्टमध्ये असं दिलेलं नाही की हा व्हायला पाहिजे आणि हा नाही व्हायला पाहिजे. सगळ्या सर्वे नंबर एकत्र जो शीट आहे त्या शीटप्रमाणे न्याय झाला पाहिजे. ही एक महत्त्वाची शासनाची जाणून बुजून चूक आहे का त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं आर्थिक धोरण त्यांनी परस्पर केले त्याच्यावरती साशंकता आहे, त्याची चौकशी आपण करतो.
कोण दोषी? तर शासनाच्या लोकांचं याबद्दल काय?
शासनाच्या लोकांमध्ये एवढी उदासीनता आहे की त्यांना कोण डायरेक्ट करतं, कोण काय करतं ते आम्ही आता नाव घेऊ शकत नाही, पण त्यांच्यावरती पूर्ण अंकुश आहे. 11 नंबर शीटमध्ये 4 मतदारसंघ येतात, कॅन्टोन्मेंट, खडकवासला, हडपसर आणि पर्वती त्या तिन्हीचं सगळा जो हा 11 नंबर शीटमध्ये होता तो उठवण्यात आलेला आहे. त्यांच्यात कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. फक्त पर्वती मतदारसंघामध्येच हा जास्त शासनाने प्रशासनाने अन्याय केलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की जो न्याय आत्ता त्या 3 सर्वे नंबरवर होतोय तो आम्हालाही मिळावा. आम्हाला कुठं हरकत घ्यायची, काय व्हायचं त्याचं नोटिफिकेशन आम्हाला शासनाने द्यावं. आम्ही जे जे काय चार्जेस असतील ते भरायला तयार आहे. त्यांनी जे पैसे भरले ते आम्हीही भरायला तयार आहे. आमचं नियमाने करण्यात यावं ही आमची नम्र विनंती आहे.